नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ उपोषण मैदान येथे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघ जिल्हा शाखा परभणीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यस्तरावरील व जिल्हा स्तरावरील यांच्या प्रमुख मागण्या एकशे अठ्ठावीस अब्लिक बाराची अधिसूचना रद्द करावी, जिल्हा परिषद माध्यमिक शाळातील राजपत्रित मुख्याध्यापक पदे भरावीत, संच मान्यता निकष दुरुस्ती करण्यात येऊन जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक कमीत कमी झिरो चार पद मान्य व्हावीत, सर्व सर्वांनाच जुनी पेन्शन योजना लागू करावी, जिल्हा परिषद शिक्षक यांना रजा रोखीकरण लागू करावे, जिल्हा परिषद शिक्षक यांना आरोग्य सेवा कॅशलेस लागू करावी, आस्वादित प्रगती योजना लागू लागू करावी. जिल्हा परिषद परभणी माध्यमिक भाषा आणि समाजशास्त्र शिक्षक यांची रिक्त पदे प्राथमिक शिक्षकाचे पदोन्नती तात्काळ भरावीत, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा परभणीच्या चुकलेल्या संच मान्यता दुरुस्त कराव्यात आदी मागण्या या उपोषण कर उपोषणकर्त्यांनी केल्या आहेत. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आले आहे. उपोषण मैदानावर चालू असलेल्या धरणे आंदोलनास शिक्षण अधिकारी यांनी भेट देऊन शिक्षकांच्या मागे घे घेण्या घेण्या घेण्यास प्रवृत्त केले व तुमचे सर्व प्रश्न मी दखल घेऊन पुढे पाठवण्याचे आश्वासनही दिले.
विषयनिहाय शिक्षक रजा रोखीकरण लागू. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षकांच्या संदर्भात ज्या शाळा आहेत या तीनशे छप्पन राजपत्रित मुख्याध्यापक जी पदं आहेत दोन हजार सोळा पासून रिक्त आहेत. यासोबतच या जिल्हा परिषद माध्यमिक शाळांना विषयनिहाय शिक्षक मिळत नाही आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देत असताना असणाऱ्या शिक्षकांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे गोरगरिबांच्या लेकरांना दर्जेदार शिक्षण मिळत अस मिळण्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. यासोबतच अठ्ठावीस बारा दोन हजार बावीस रोजी राज्य शासनाने एक जाचक अधिसूचना काढली. त्या जाचक अधिसूचनेमुळे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षक जे आहेत ते उपशिक्षण अधिकारी व तत्सम पदांवर पदोन्नत होण्यापासून अडथळा निर्माण झाला. यामुळे जिल्हा परिषदेला नव्हे तर संपूर्ण राज्यभरातील शिक्षण पद्धतीमध्ये नवीन शैक्षणिक धोरणानुसार दर्जेदार शिक्षण मिळण्यापासून अडथळा निर्माण होत आहे. यासोबतच असणारी पंधरा मार्च दोन हजार चोवीसची संच मान्यतेचे निकष संच मान्यतेचे निकष हे जाचक झाल्यामुळे विशेष शिक्षक माध्यमिक शाळांना मिळण्यापासून त्यामुळेही अडथळा निर्माण होणार आहे आणि यामुळे गोरगरिबाची मोलमजुराची जी लेकरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत आहेत या शिक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळण्यापासून अडथळा तर होणारच आहे. आणि यासोबतच जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत या स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालू असणाऱ्या या शाळांवर मोठ्या प्रमाणात संकट निर्माण होऊन भविष्यात टप्प्याटप्प्याने या शाळा बंद करण्याचा शासन घाट घालत आहे. यासाठी आम्हाला हे धरणे आंदोलन आज करावं लागत आहे.
सर या.
परिषद शाळांमध्ये काही शाळांना जे शिक्षक कमी आहेत आणि काही ठिकाणचे जे अतिरिक्त आहेत, तर ज्या शाळांना आवश्यकता आहे त्या ठिकाणी शिक्षक दिले पाहिजे आणि समानीकरण जसं प्राथमिकसाठी तुम्ही करता त्याचप्रमाणे माध्यमिकलाही ते लागू झालं पाहिजे. आणि उलट आमची तर अशी मागणी आहे की विषयवार शिक्षक दिले पाहिजे आणि आर एम एस नुसार तर चार शिक्षकांचा सेट त्या ठिकाणी पाहिजे. परंतु तसे न करता जे काही अडचणी उत्पन्न होत आहेत त्यामुळे माध्यमिक शाळांच्या गुणवत्तांवर परिणाम होत आहे आणि मुख्याध्यापकाची राजपत्रीची पदे भरण्यात यावी यासह आमच्या ज्या अनेक मागण्या आहेत त्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन घेतले आहे. यानंतर पुढील आंदोलनाची दिशा मागण्या मान्य न झाल्यास आम्ही लोकशाही मार्गाने करू.
महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षकांच्या संदर्भात ज्या शाळा आहेत या तीनशे छप्पन राजपत्रित मुख्याध्यापक जी पदं आहेत दोन हजार सोळा पासून रिक्त आहेत.
ते येतो म्हणले ना ते साहेब. हां.
यासोबतच या जिल्हा परिषद माध्यमिक शाळांना विषयनिहाय शिक्षक मिळत नाही आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देत असताना असणाऱ्या शिक्षकांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे गोरगरिबांच्या लेकरांना दर्जेदार शिक्षण मिळत अस मिळण्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. यासोबतच अठ्ठावीस बारा दोन हजार बावीस रोजी राज्य शासनाने एक जाचक अधिसूचना काढली. त्या जाचक अधिसूचनेमुळे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षक जे आहेत ते उपशिक्षण अधिकारी व तत्सम पदांवर पदोन्नत होण्यापासून अडथळा निर्माण झाला. यामुळे जिल्हा परिषदेला नव्हे तर संपूर्ण राज्यभरातील शिक्षण पद्धतीमध्ये नवीन शैक्षणिक धोरणानुसार दर्जेदार शिक्षण मिळण्यापासून अडथळा निर्माण होत आहे. यासोबतच असणारी पंधरा मार्च दोन हजार चोवीसची संच मान्यतेचे निकष संच मान्यतेचे निकष हे जाचक झाल्यामुळे विशेष शिक्षक माध्यमिक शाळांना मिळण्यापासून त्यामुळेही अडथळा निर्माण होणार आहे आणि यामुळे गोरगरिबाची मोलमजुराची जी लेकरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत आहेत या शिक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळण्यापासून अडथळा तर होणारच आहे. आणि यासोबतच जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत या स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालू असणाऱ्या या शाळांवर मोठ्या प्रमाणात संकट निर्माण होऊन भविष्यात टप्प्याटप्प्याने या शाळा बंद करण्याचा शासन घाट घालत आहे. यासाठी आम्हाला हे धरणे आंदोलन आज करावं लागत आहे.
सर या.
कोटलवार, माध्यमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्रशाला बेडगाव. आज जिल्हा स्तरावर माध्यमिक शिक्षकांचे धरणे आंदोलन आम्ही काही मागण्यांसाठी घेत आहोत. यातील माझी प्रमुख मागणी अशी असेल की आमच्या सर्व माध्यमिक शिक्षकांचे जे रिक्त पदांचा अहवाल आहे तो शासनाने आणि प्रशासनाने व्यवस्थितरित्या भरून तो सादर करावा. त्यानंतर ज्या जिथे शिक्षक संख्या कमी आहे त्या ठिकाणी शिक्षक द्यावेत. आपण सर्वांना विचारात घेऊन तात्पुरती जी पदस्थापना दिलेली आहे, जे डेप्युटेशन दिलेले आहे ते सर्वांना विचारात घेऊन करावेत आणि ते तात्पुरते न करता कायमस्वरूपी करावे. त्यानंतर दोन हजार पाच नंतर लागलेल्या माझ्या सर्व माध्यमिक शिक्षक बांधवांना पेन्शन योजना लागू करावी. तसेच दहा वीस तीस ही जी आश्वासित प्रगती योजना आहे, आपण जे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू केले ते सर्व शिक्षकांना लागू करावे अशी माझी विनंती असेल. तसेच माझे बरेचसे माध्यमिक शिक्षक बांधव हे कितीतरी वर्षापासून माध्यमिक शाळेमधील राजपत्रित मुख्याध्यापक या पदावर मुख्याध्यापक म्हणून काम करतात, परंतु कुठलाही बेनिफिट न देता त्यांच्याकडनं शाळा शाळा करायची, शिक्षण पण शिकवायचं, नवी दहावीचे वर्ग घ्यायचे आणि सर्व पदभार सांभाळायचा, या सर्व गोष्टींचा विचार शासनाने करावा आणि राजपत्रित मुख्याध्यापकांची पदे भरावीत, आमच्या माध्यमिक शिक्षकांना त्या अंतर्गत समावेश करावा. जो काही एकोणतीस बाराचा जी काही सूचना निघाली अधिसूचना शासनाने ती रद्द करावी आणि आमच्या आमच्या ज्या न्याय्य मागण्या आहेत त्या मागण्या आपण मान्य कराव्या. मायबाप सरकारने आमच्याकडे निश्चितच आमच्या या सगळ्या मागण्यांकडे लक्ष द्यावे ही माझी नम्रपूर्वक प्रशासनाला आणि शासनाला विनंती असेल. धन्यवाद.
जिल्हा परिषद कन्या प्रशाला परभणी माध्यमिक शिक्षिका, जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ आज या ठिकाणी राज्यस्तरावर धरणे आंदोलन करत आहेत. जिल्हा शाखा परभणीतर्फे आपण आज शिवाजी परिसरातल्या या मैदानामध्ये धरणे आंदोलनामध्ये प्रमुख मागण्यांसाठी या ठिकाणी आणि आम्ही थांबलेलो आहोत. पहिली गोष्ट म्हणजे की अनेक ठिकाणी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ज्या हायस्कूल आहे तिथे माध्यमिक शिक्षकांना पदभार दिला जातो आणि त्या शिक्षकाचा कार्यभार आणि पदभार सांभाळणे ही एवढी सोपी गोष्ट नाहीये. आणि अनेक ठिकाणी एकाच विषयाचे या ठिकाणी समायोजन प्रक्रियेमध्ये अतिरिक्त आता सतरा लोकांच्या या ठिकाणी सतरा शिक्षकांना अचानकपणे त्या ठिकाणी तात्पुरती व्यवस्था केलेली आहे. तात्पुरती व्यवस्था ही नाव आहे, पण यापूर्वीही दोन वर्षापूर्वी तात्पुरती व्यवस्थेखाली अनेक शिक्षक वेगवेगळ्या शाळेवर पाठवण्यात आले. अचानक तिथे शिक्षकांना सोयीचं आहे, गैरसोयीचं आहे, विद्यार्थी किती हा प्रश्नापेक्षा अचानक टाकून एक काम करून मोकळे होतात. पण त्यांनीच नंतर शिवसाहेबांच्या आदेशानेच त्या प्रतिनियुक्त्या रद्द करण्यात आल्या आणि पुन्हा त्याच अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा कुठल्याही आयुक्ताची परवानगी न घेता या जिल्हा परिषदची ही समायोजन प्रक्रिया राबवलेली आहे. ती रद्द करण्यासाठी सुद्धा ही आमची विशेष मागणी आहे. आणि एकाच शाळेवर त्याच त्याच विषयाचे शिक्षक पाठवून अनेक शाळांचं आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान होत आहे. धन्यवाद.
स्वतंत्र कोटरवार, माध्यमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्रशाला अ, पेडगाव. आज अ, जिल्हा स्तरावर माध्यमिक शिक्षकांचे धरणे आंदोलन आम्ही काही मागण्यांसाठी घेत आहोत. अ, यातील माझी प्रमुख मागणी अशी असेल की आमच्या सर्व माध्यमिक शिक्षकांचे जे रिक्त पदांचा अहवाल आहे तो शासनाने आणि प्रशासनाने अ, व्यवस्थितरित्या अ, भरून तो अ, सादर करावा. त्यानंतर ज्या शि- जिथे शिक्षक संख्या कमी आहे त्या ठिकाणी शिक्षक द्यावेत. आपण सर्वांना विचारात घेऊन तात्पुरती जी अ, अ, पदस्थापना दिलेली आहे, जे डेप्युटेशन केलेले आहे, ते सर्वांना विचारात घेऊन अ, करावेत आणि ते तात्पुरते न करता कायमस्वरूपी करावे. त्यानंतर दोन हजार पाच नंतर लागलेल्या माझ्या सर्व माध्यमिक शिक्षक बांधवांना अ, पेन्शन योजना लागू करावी. तसेच दहा वीस तीस ही जी आश्वासित प्रगती योजना आहे, आपण जे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू केले ते सर्व शिक्षकांना लागू करावे अशी माझी विनंती असेल. तसेच माझे बरेचसे माध्यमिक शिक्षक बांधव हे कितीतरी वर्षापासून अ, माध्यमिक शाळेमधील राजपत्रित मुख्याध्यापक या पदावर मुख्याध्यापक म्हणून काम करतात, परंतु कुठलाही बेनिफिट न देता त्यांच्याकडनं शाळा शाळा करायची, शिक्षण पण शिकवायचं, नववी दहावीचे वर्ग घ्यायचे आणि सर्व पदभार सांभाळायचा, या सर्व गोष्टींचा विचार शासनाने करावा आणि राजपत्रित मुख्याध्यापकांची पदे भरावीत, आमच्या माध्यमिक शिक्षकांना त्या अंतर्गत समावेश करावा. जो काही एकोणतीस बाराचा जी काही सूचना निघाली, अधिसूचना शासनाने, ती रद्द करावी आणि आम आमच्या ज्या न्याय्य मागण्या आहेत त्या मागण्या आपण मान्य कराव्या. मायबाप सरकारने आमच्याकडे निश्चितच आमच्या या सगळ्या मागण्यांकडे लक्ष द्यावे ही माझी नम्रपूर्वक प्रशासनाला आणि शासनाला विनंती असेल. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.